आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. निवडणुका जवळ आल्या की राजकारण्यांना विकासाचे वेध लागत असतात. असाच प्रकार सध्या बदलापूरमध्ये दिसत आहे. स्टेडियमसाठी राखीव असलेली 55 एकर जागांपैकी 40 एकर जागा मेट्रोला देण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. मात्र या प्रस्तावाला राष्ट्रवादीने विरोध केला आहे. बदलापूरमधील खेळाडूंना खेळण्यासाठी बदलापूर नगरपालिकेने 55 एकर जागा आरक्षित केली होती. मात्र या जागेवर स्टेडियम न बनवता या जागेची मागणी MMRDAने केली आहे. या संदर्भात नगरपालिकेत बैठका देखील घेण्यात आल्या. मात्र बदलापूर शहरात येत असलेल्या मेट्रोचं आम्ही स्वागत करत आहोत, पण खेळाडूंना आरक्षित केलेली जागा मेट्रोच्या कारशेडला देण्यास आमचा विरोध असल्याचे राष्ट्रवादीने जाहीर केले आहे. बदलापूर शहरात तरुणांना खेळण्यासाठी मोठं स्टेडियम नसल्याने तरुणांना kalyan, thane किंवा मुंबईपर्यंतचा प्रवास करावा लागतो. त्यामुळे या जागेत जर मेट्रोचं कारशेड उभं राहिलं तर खेळाडूंनी खेळायचा कुठं असा प्रश्न निर्माण झाला आहे.
बदलापूर शहरामध्ये मेट्रो येणार आणि मेट्रोच्या बरोबर बदलापूर स्टेडियमची जागा जी स्टेडियमसाठी आरक्षित केलेली 55 एकर, त्यातील 40 एकर जागा मेट्रोच्या कारशेडला द्यावं याबाबत नगरपालिकेमध्ये एक बैठक झाली आणि त्यांनी नगरसेवकांना, स्थानिक आमदारांनी आवाहन केलं की हा प्रस्ताव आल्यानंतर त्याला मंजुरी द्या. राष्ट्रवादी काँग्रेसचा मेट्रोला विरोध नाही, परंतु मेट्रोच्या कारसाठी जी 40 एकर जागा स्टेडियमची देणार आहात त्याला ठाम विरोध आहे. कारण विकास आराखड्यामध्ये 55 एकर जागा ही स्टेडियमसाठी आरक्षित केलेली आहे आणि त्या स्टेडियमच्या आरक्षित जागेपैकी 40 एकर जागा कारशेडला मागितलेली आहे. परंतु MMRDAने अजून नगरपालिकेला प्रस्तावच दिलेला नाही मेट्रो संदर्भात. मग हे निवडणुकीच्या काळामध्ये भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेलं हे गाजरच आहे. खरं म्हणजे नवी मुंबईला DY पाटीलचं स्टेडियम आहे, ठाण्याला दादोजी कोंडदेव स्टेडियम आहे, त्याच्यानंतर kalyan, भिवंडी, ulhasnagar, ambarnath, badlapaur या ठिकाणी स्टेडियमसाठी मोठी जागा शिल्लकच नाही आहे आणि ही जागा स्टेडियमसाठी आरक्षित आहे. तर खेळाडूंनी आमच्या बदलापूरच्या किंवा आजूबाजूच्या परिसरात लोकांनी जायचं कुठे? खेळाडूंच्यासाठी या स्टेडियमची अत्यंत गरज आहे. आज जर पुढचा 10-15 वर्षाचा आपण जर विचार केला तर स्टेडियमची अत्यावश्यक गरज आहे. तसं मेट्रो आहे, मेट्रो kalyan ला आहे, dombivli ला आहे ना, kalyan ला आहे, ती kalyan तळोजा नंतर मार्गे dombivli मार्गे बदलापूरला येणार आहे. तर बदलापूरलाच कारशेड का?
कारण त्यांनी ही मेट्रो वांगणी परत जाईल म्हणून त्यांनी जाहीर केलेलं आहे. मग काही वर्षांनंतर 10-15 वर्षानंतर ती कर्जतला पण जाईल. मग ती कारशेडसाठी जागा ही बदलापूरकरांचीच का द्यावी? जर संपूर्ण मुंबईसाठी जागा संपादित करत आहेत तशा त्यांनी संपादित कराव्या पुढे आणि त्याच्यातली त्यांचा त्यांना मोबदला द्यावा. ते मेट्रोचं कारशेड बनवावं. ही स्टेडियमची जागा मेट्रो कारशेडला देण्यात येऊ नये अशी राष्ट्रवादीची ठाम भूमिका आहे. आणि जर तरी काँग्रेस न्यायालयीन लढा लढेल.
दरम्यान विकास कामासाठी तरुणांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असलेले स्टेडियम बदलापूरमध्ये न तयार होता आता मेट्रोचं कारशेड होत आहे, हे कितपत योग्य आहे? अमित तेलगोटे, Swanand media, Badlapur.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.